अण्णा बनसोडे सारखा आमचा कार्यकर्ता, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत ते, पानटपरी चालवत होते, आज विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने बनसोडे साहेबांचा सन्मान केला. आदिवासीमध्ये असेल, नरहरी झिरवळ साहेब असेल, अनेक समाजामध्ये सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम कमी जागेत, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा सत्तेमध्ये लहाना भाऊ आहे, कमी जागेमध्ये सगळा समाज कसा बसवता येईल याचा प्रयत्न आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केला. म्हणून या प्रमाणावर प्रवेश होत आहे. आता अर्धापूरमध्ये हा कार्यक्रम होतोय, अनेकांना वाटेल की याच्यातले काही नौके आहेत, त्याच्यातले काही असे आहेत, मग हे काय आम्हाला टक्कर देणार आहेत, आमच्याकडे तर गडगंज संपत्ती आहे, आम्ही संपत्तीच्या जीवावर काही करू शकतो. निवडणुकीमध्ये संपत्तीचा वापर होतो, पण संपत्तीशिवाय देखील प्रताप पाटलासारखा माणूस खासदार होऊ शकतो, हे तुम्ही दाखवून दिले. अर्धापूर तालुका झालं पाहिजे. आता मनात कधी येते हे मला कळत नाही, का मातीत गेल्यावर येते का मातीत जाण्याच्या आधी येते. अरे शेवटी आपल्या अस्तित्वासाठी आहे. मी एक साधा प्रश्न मांडला तर त्याची आग पाकड सगळ्या जिल्ह्यात झाली. पत्रे साहेब, काय प्रश्न मांडला, मी चुकीचं काही बोललो का? कोणी सांग. मी असं म्हणालो की मांजरा परिवाराने 3150 भाव दिला, अशोकराव चव्हाणांनी तेवढा भाव दिला तर लोक त्यांचं स्वागत करतील, याच्यात काही चुकीचं आहे? पण त्यांना एवढ्या मिरच्या लागल्या की 4-5 कार्यकर्त्याला स्टेटमेंट करावं लागलं. अरे मी जे बोललो तुम्ही त्याचं उत्तर द्या ना की चिखलीकर खोटं बोलले, त्या कारखान्याने 3150 भाव दिलाच नाही, मग हे कसं मनातून म्हणले, मग दिला असेल तर मी काय देऊ शकत नाही, माझा कारखाना किती तोट्यात आहे, मी 4 मधले 2 विकून देखील 400 कोटी तोट्यात कारखाना कसा आला? कारखाना उभा केवढ्यामध्ये राहिला 60 कोटीमध्ये आणि आज 400 कोटी तोट्यात आहे. हे फक्त त्यांनाच जमू शकते. तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याने एखादी सोसायटी तोट्यात आणली तर ते म्हणतात तुला सोसायटी चालवता येत नाही, तोट्यात आला तू, माझं नाव खराब आहे. तर आता कोणाचं खराब आहे?
तुम्ही जो वाघवाड्याला कारखाना विकला तो फायद्याचा आहे आणि तुमच्या ताब्यात असताना तो तोट्यात होता. मग याचा विचार अर्धापूर तालुक्यातले लोक करणार आहेत का, हा संदेश तुम्हाला द्यायचा आहे. मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ कसा पाहिजे? टीका करणं सोपं आहे कोणावर. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबापासून यांच्याकडे सत्ता आहे. आजही अर्धापूरमध्ये येताना कमरा एवढ्या खड्ड्यातून यावं लागते. आत्माराम तुम्ही यांची एक टूर करा बारामतीला, सगळा खर्च करू आपण. तुम्हाला जर बारामती मतदारसंघात एक खड्डा दिसला तर तिथून मला फोन करा. तिथं काम, क्वालिटी, दर्जा, तिथं सगळं कमिशन, त्याच्यावर सिमेंट रोड, त्याच्यावर डांबर, तिथंच नाली, तिथंच पाईपलाईन. मी म्हणाल खरं आहे की नाही याचा विचार करा, टीका नाही करत मी, कारण अशोकराव माझे मित्र आहेत, त्यांच्यावर टीका करत नाही. पण हे वास्तव तुम्ही समजून घेतलं पाहिजे की आहे काय, घडतंय काय. प्रताप पाटील बोलायला लागले, चूक बोलायला लागले, मला दुसऱ्याच अर्धापूरला येऊ देऊ नका. पण ही परिस्थिती एवढे वर्ष आता ते सांगतात की आपला तालुका, आपला मतदारसंघ, परवा कुठेतरी भाषण झालं, टॉप 10 मध्ये आला पाहिजे. जो माणूस, तुम्ही इमानदारीने विचार करा, जो माणूस मुख्यमंत्री असताना काहीच करू शकला नाही, आता भाजपमध्ये कोणीच विचारित नाही, तर ते माणूस करू शकते काय त्याचा विचार करा. पण लोकांना काय भुलवीत ठेवायचं आणि माणसासोबत इतके हुशार आहे की साहेबासारखा माणूस नाही. आम्ही म्हणाला तितका गोरा मोठा माणूस दुसरा नाहीच, कामाचं काहीच नाही ना, कामाचं पाहिजे आपल्याला, कलरवर काय करायचं, दिसण्यावर द्यायचं. शेवटी मतदारसंघात काम कोण करते, लोकांच्या सुखादुखामध्ये कोण येते, लोकांच्या अडचणीला कोण येते. तुमचे लहानचे सरपंच आहेत इंगळे, त्यांना विचारा त्यांच्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर मी किती वेळेस बसून दिले. ते मला दुःखानं सांगतात, साहेब आम्ही कोणालाही फोन करा, आमचा फोन कोणी घ्या. अरे तुझाच काय राजा, कोणाचाच घेणार, कारण निवडणूक कशी जिंकावी हे त्यांना माहीत आहे. आणि निवडणूक जिंकली की 5 वर्ष तुम्हाला कसं झुलवत ठेवावं याच्यात ते PhD झालेले आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला विचार करायचा आहे, गरीब असा पण स्वाभिमानी आहे. आपला स्वाभिमान जागृत करा. तुम्हाला सांगतो, एवढ्याने ठरवा इमानदारीनं, अर्धापूर मधल्या 3च्या 3 जागा जिल्हा परिषदच्या नाही अर्ध बाजारावर प्रताप. ते समय आमच्यात आत्माराम जोरात काम करू लागला, त्याला दुसरा चेला टपाजवळ जाऊन बोलून घेते, तुला असं केलं तर कसं राहील? त्याला वाटतं माझ्या इतके वर्ष इथं काम करायला काहीच मिळणार नाही, इथं तर लगेच चॉकलेट भारी आहे. आणि ह्या चॉकलेटमुळंच या जिल्ह्याचं पर्यायाने या मतदारसंघाचं नुकसान झालं, याचा आपल्याला अभ्यास करायचा. मला पूर्ण अभ्यास माहिती आहे, कोण्या मतदारसंघामध्ये काय घडणार आहे हे चित्र माहिती आहे. गरीब माणसं बोलत नाही, पण एकदा जर पेटले ना ते कोणाचंच ऐकत नाही. तसे अर्धापूर तालुक्यामध्ये पेटवण्याची गरज आहे. तुम्ही ठरवा, आज तुम्हाला इथं वचन द्यालो, 3च्या 3 जिल्हा परिषदचे 6च्या 6 पंचायत समितीचे आमच्या राष्ट्रवादीच्या ना मागच्या 25 वर्षात अर्धापूरमध्ये जेवढे कामं झाले नाही, अजितदादाच्या नेतृत्वात तेवढे कामं झाले. आणि तेवढे जर केले नाही तर पुढच्या निवडणुकीत मत मागायला येणार. धमाक आमच्यामध्ये काम करायचे, आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. हे बरोबर आहे? हे असे, हा? आम्ही काम करणारे कार्यकर्ते, शेवटी काम करणाऱ्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. यांना पक्क माहिती झालं. पूर्वी शरद जोशी साहेबांची शेतकरी संघटना होती. आता इथं संघटनेत कोणी काम केलेला कार्यकर्ता असं तर आठवा, बाबुरावजी आहे. शरद जोशी साहेब म्हणायचे, एका धान्याचे 1000 धान्य करणारा शेतकरी. हे अशोक चव्हाणचं तसंच आहे. निवडणूक आली आणि निवडणूक संपली, बस कागदावरच रस्तेच. आणि विचारायची कोणाची ताकद नाही. माणूस मोठा आहे, पण मोठं कोणी केलं? या लोकशाहीमध्ये मोठे करणारे तुम्ही आहे, लहान करणारे तुम्ही आहे. तुम्हाला कोणी निवडून दिलं आणि पाडलं कोणी? ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपण चमत्कार करू शकतो. तो चमत्कार तुम्हाला करायचा आहे. मला खात्री आहे, टीम सगळे नव्याने उभा राहते.
बाळासाहेबांनी सांगितलं की आत्मारामला बळ दिलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्याला बळ देणारी पार्टी आहेच हे चांगलं. आणि माझ्या एवढे पक्ष कोणीच फिरलं नाही, सगळे पक्षाचा अनुभव मला आहे. त्याच्यामुळे कोण्या पक्षात काय आहे ते मला चांगलं माहिती आहे की नाही. आता मी पक्ष बदललो म्हणून दुसऱ्याही लोकांना बदलले, पण आमच्या दोघांच्या बदलण्यात फरक आहे. मी कोणाला घाबरून पक्ष बदललो नाही. आता कोणी घाबरून बदलला असेल तर मला माहित नाही. शेवटी आम्ही परिस्थितीनं लहान असतो, पण पत्रे साहेब स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. मी माझ्या आयुष्यात कुठं झुकलो नाही आणि भविष्यातही झुकलो. मी आतापर्यंत 18 निवडणुका लढवल्या आणि 16 निवडणुका जिंकल्या. मागच्या दाराने कधीच गेलो नाही, कारण माझे वडील काय मंत्री नाही, माझे वडील काय खासदार नव्हते मागच्या दारातून जायला. लोकांच्या तुमच्या समोर जाऊन निवडणुका लढल्या, जिंकल्या. माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, तर तरुण वर्ग मोठा आहे, ही बैठक संपल्याच्या नंतर तुम्ही ज्या पद्धतीने शरद जोशी साहेबांच्या संघटनेमध्ये शपथ घ्यायचे कार्यक्रम, ती संघटनेची बाजू गावगाव जाऊन समजून सांगायची. माझ्याकडे काय कार्यकर्ते होते, इतके जिवट होते की पारावर बसल्यावर लोकांचा तंबाखू घ्यायचा, लोकांचा चुना घ्यायचा, पण गावाला गेलं पाहिजे. ती जिद्द होती त्यांची, ती जिद्द तुम्ही बाळगा आणि इथून उतरल्याच्या नंतर प्रत्येकाच्या घरात अजितदादा, प्रत्येकाच्या घरात घड्याळ, प्रत्येकाच्या घरात राष्ट्रवादी हे चित्र बिंबवा. नांदेड जिल्ह्यामध्ये आज बघितलं आपण, भास्करराव पाटील खतगावकरांनी प्रवेश केला, मोहनराव हंबर्डेंनी प्रवेश केला, सुभाषराव साबणेंनी प्रवेश केला, माजी आमदार अविनाशराव घाटेंनी प्रवेश केला, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णांनी प्रवेश केला, जिल्हा परिषदेचे माजी सभापती ज्येष्ठ नेते भोजेगावकरांनी केला, बाळासाहेबांनी केला, शिवराज पाटलांनी केला, अनेक मान्यवरांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आणि आता थोड्या दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब परत नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. तेव्हा चमत्कार बघा, राहिलेले सगळे प्रवेश करा.
म्हणजे हा घोडा का वाढतोय की सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याची निवड लोक करतायत. माझी आपल्याला देखील विनंती आहे की अजितदादांचा विचार हा घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादीमध्ये सक्रिय व्हा, कामाला लागा. जिल्हा परिषदेचं कोणाला तिकीट मिळेल, पंचायत समितीचं कोणाला मिळेल, तुम्ही सांगाल त्याला देऊ. तुम्ही हे विचार करू नका की तिकडून उभा टाकलेला आहे, एवढा पैसेवाला आहे, आम्ही आहोत ना त्याच्या पाठीमागे, पूर्ण ताकद राष्ट्रवादीची लावू त्याच्या पाठीमागे. कार्यकर्ता योग्य सक्षम निवडा, उमेदवार आम्ही नाही ठरवणार. तुमच्याकडे 2-4 दिवसामध्ये निरीक्षक येतील, लहान सर्कलमध्ये जातील, येरेगाव सर्कलमध्ये जातील, मालेगाव सर्कलमध्ये जातील आणि तुमच्या भावना समजून घेतील. लोकांमध्ये राहणारा कोण कार्यकर्ता आहे, लोकांच्या सुखादुखामध्ये येणारा कोण कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली जाईल आणि ते काम आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे करायचं. आता पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याची नाव नोंदणी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. माननीय आमदार सतीशरावजी चव्हाण हे तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत, आता आपल्याला चौथ्यांदा त्यांना आमदार करायचं. त्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या पदवीधरांची नोंदणी त्या मुदतीमध्ये करून घ्यावी अशा पद्धतीची विनंती आहे. बाकी काही गोष्टीचा उल्लेख आपण केला असेल.